कदाचित जसे मागचे 2 पोलीस अधीक्षक बदलले बीड जिल्ह्यामध्ये आणि तिसरे पोलीस अधीक्षक आले तरी मागच्या 18 ते 20 महिन्यामध्ये अजूनही महादेव मुंडे यांचे आरोपी मोकाट आहेत आणि त्याच्यानंतर 7 ते 8 तपास अधिकारी हे महादेव मुंडे तपास प्रकरणात बदललेले आहेत. म्हणजे याचा अर्थ बाळा बांगर स्वतः सांगितले ना जाऊन मी की आरोपी कोण आहेत, मी आरोपींची नावं सांगितलेले आहेत. अहो तुम्ही त्यांना क्रॉस चेकिंगसाठी बोलवा, आम्हाला समोरासमोर बसवा. वाल्मीक कराड त्याचा मुलगा गोट्या गीतेला अटक करा, वाल्मिक कराडच्या मुलाला अटक करा, वाल्मिक कराडला MCR मधून PCR मध्ये घ्या, बाळा बांगर यांना समोरासमोर बसून तुम्ही हे करा ना, चौकशी करा. ह्याच्यावर तुमचं तपास पूर्ण होत नसेल तर बाळा बांगरची नार्को टेस्ट करा. पण तुम्हाला अजून गोट्या गीते सापडा नाही. गोट्या गीते का असा दाऊद इब्राहिम लागून गेला का ओसामा बिन लादेन लागून गेला की गोट्या गीते मिळतच नाहीये. परळीमध्ये बहुतांश हत्याकांडमध्ये गोट्या गीते ह्याचा हात आहे आणि गोट्या गीते हा सायको किलर आहे. तोपर्यंत गोट्या गीते हा पोलिसांना भेटत नाही तोपर्यंत महादेव मुंडे केस प्रकरणात पण उलगडा होणार नाहीये, तुम्हाला सांगतो.
वाल्मिक कराडच्या मुलाचं नाव घेताय, कुठला मुलगा आहे आणि तो होता का प्रत्यक्ष मार?
आता हे बघा, मी जबाब दिलेला आहे. आता कोणता मुलगा होता हे पोलीस अधिकाऱ्यांनी तपासामध्ये निष्पन्न करावं आणि त्याच्यात काय कमी पडत असेल तर महादेव मुंडे कुटुंबाचा, बाळा बांगरचा यांचा जबाब घेण्यात यावे. माझं सगळ्याला सहकार्य आहे.
महादेव मुंडे हत्या प्रकरणामधील जे पहिले तपास अधिकारी होते हे फार मुळाशी गेले होते, परंतु त्यांना ऐनवेळी डावलण्यात आलं आणि त्यांची बदली करण्यात आली.
नक्कीच जे पहिले तपास अधिकारी होते त्या तपास अधिकाऱ्याचं नाव सानप सर म्हणून आहे. मला वाटतं रवी सानप सर या तपास अधिकाऱ्यांचं नाव आहे. रवी सानप सरांचा बोलून घेऊन त्यांचा जबाब घेतला पाहिजे. ते एक इमानदार व चांगल्या प्रशासनामधले एक अधिकारी होते. त्यांची वाल्मिक कराडनी जाणून बुजून बदली केली, कारण ते महादेव मुंडे हत्याकांडमध्ये आरोप्यापर्यंत ते शेवटपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचले होते आणि आरोपी डिटेक्ट पण केलते. पण हे कुठे ना कुठे वाल्मिक कराडला ही गोष्ट सहन झाली नाही, त्याला त्याच्या मनासारखी झाली नाही, त्याच्या विरोधात झाली, म्हणून त्यांनी रवी सानप सर यांची बदली केली.
परत प्रशासन दबावाखाली काम करतंय का? कारण की तुम्ही जॉब देऊन अनेक दिवस झाले तरी यावर काही कारवाई होत नाही. तुमचा
हे बघा, बीड पोलीस प्रशासन मला वाटत नाही दबावाखाली काम करत असेल, पण ते आम्हालाच ते रहस्य कळणार नाही की बीड पोलीस प्रशासन कशामुळे महादेव मुंडे हत्याकांडमध्ये आरोपींना डिटेक्ट करू शकत नाहीये. पण नक्कीच त्यांना करावं लागणार आहे. आज माय माऊलीनी, ज्ञानेश्वरी ताईंनी आज विष प्राशन केलंय, उद्या त्यांचा जीव पण जाऊ शकतोय. पोलीस अधीक्षक साहेब व पोलीस प्रशासनाने ह्याच्यात गंभीर घेतलं पाहिजे, सिरियसनेस पाहिजे याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये फार मोठं जन आंदोलन उभं राहणार आहे येणाऱ्या काळात, कळणं जर आरोपी डिटेक्ट नाही झाले तर.
मात्र लोकप्रतिनिधी या प्रकरणाला कुठं सिरियसली घेत आहेत असं दिसतंय का? का तर त्या संदर्भात कोणी मांडतंय का? आणि नेमकं या प्रकरणात 18 महिन्यानंतरही आरोपी निष्पन्न होत नाही, हे अपयश कुणाचं आहे?
नाही, नक्कीच महादेव मुंडे यांची हत्या झाल्यानंतर पण 3 महिन्यानंतर परळी बंद ठेवण्यात आली होती. चार्जशीटमध्ये कुणाचेही नावं नव्हते गेले, त्यामुळे जानेवारी 2024 मला वाटतं त्यावेळेस परळी बंद होती. त्याच्यानंतर बऱ्याच लोकप्रतिनिधींनी ह्याच्यामध्ये आवाज उठवला, बऱ्याच लोकप्रतिनिधींनी वर तक्रारी केल्या, पण त्याच्यावर प्रशासनाने काय गंभीर दखल घेतलेली नाही. पण आता नक्कीच सर्व लोकप्रतिनिधी एकत्र येऊन महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळेल एवढी आपण अपेक्षा करतो. तुम्हाला एक सांगतो सर्व जनतेला, गोट्या गीते हा सायको किलर आहे. गोट्या गीते जर निष्पन्न झाला नाही तर उद्या गोट्या गीते लोक मारी फिरीन ना. आम्ही वाल्मिक कराडच्या विरोधात बोलतो, आम्ही महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी मिळतो, आम्हाला पण उद्या जीव मारील. अहो आमचं सोडू द्या, ह्या केसमध्ये जे कोणी पुढे पुढे येते त्यांना गोट्या गीते सारखे गुंड मारून टाकतील, कारण ते पण महादेव मुंडे मध्ये आरोपी आहेत. हे परळीमध्ये घराघरात माहिती आहे खुनी केलेला आहे, याच्यामध्ये आरोपी कोणी आहेत. त्याच्यामुळे हे गोट्या गीते व त्याच्यासोबतचे जे आक्का त्याचे कोणी वरचे मुख्य सूत्रधार आहेत ते निष्पन्न होऊन त्यांना अटक होणं काळाची गरज आहे.
पुढची कशी लढाई असेल?